manus jivabhavacha, manus jivabhavacha.
मी मात्र एक आजपर्यंत केलं, जेवढ्या बैठका मी लावत असतो, मिटिंगच्या वेळा, त्या वेळा पाच दहा मिनिट पण पुढं मागं मी जाऊन देत नाही. तर मग बाकीच्यांना सांगतो की बाबा आता हे निर्णय दिलेले आहेत, तुम्ही बाकीच्या संदर्भातली आता पुढची कारवाई करा, मला आता पुढची मिटिंग आहे, मला पुढच्या मिटिंगच्या लोकांना आणि अधिकाऱ्यांना बोलवावं लागेल आणि घ्यावं लागेल. किंवा एखादी मिटिंग लांबली आणि पुढच्या मिटिंगचा वेळ समजा पंचेचाळीस मिनिटाचा असेल तर त्या पुढची मिटिंग कशी तीस मिनिटात घेऊन ते पंधरा मिनिटाचा लांबलेला वेळ भरून काढता येईल, ह्याहीबद्दल मी कटाक्षाने प्रयत्न करत असतो. माझं त्याच्याबद्दलचं मत व्यक्तिगत असं आहे की मी त्या पदावर आहे म्हणून माझा वेळ जेवढा महत्त्वाचा आहे तेवढाच ह्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीचा वेळ देखील तितकाच महत्त्वाचा आहे. मग ती एखादी व्यक्ती ग्रामीण भागातली असेल, शहरी भागातली असेल किंवा आणखीन कुठं काम करणारी असेल, त्यांनाही त्यांचे बाकीची कामं असतात. त्याच्यामुळं आपण आपल्या स्वतःच्या स्वार्थाकरता दुसऱ्याचाही वेळेचा त्या ठिकाणी त्रास त्याला देता कामा नये, त्याचाही वेळ अधिकचा खर्च करण्याचा आपण कधीही प्रयत्न करता कामा नये, असं माझं कटाक्षाने प्रयत्न असतो. आणि लोकांच्यामध्ये पण एक मेसेज गेलेला आहे की हा वेळेला महत्त्व देतो आणि काम पण वेळेत कसं होईल ह्याबद्दलचा प्रयत्न करतो. हे मात्र पहिल्यापासून आता अंगवळणी पडलेलं आहे आणि ते कटाक्षाने तसं कसं होईल ह्याबद्दलचा माझा प्रयत्न असतो.
manus jivabhavacha.